Amravati जिल्ह्यात आठशे चाळीस ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाची आरक्षण सोडत दोन आणि चार फेब्रुवारीला होणार आहे. जिल्ह्यातील प्रत्येक तहसील स्तरावर ईश्वर चिठ्ठीद्वारे हे आरक्षण जाहीर होणार आहे. जिल्ह्यात पंधरा जानेवारीला पाचशे सदोतीस ग्रामपंचायतीकरिता थेट मतदान झाले. येत्या दोन फेब्रुवारीला amravati, तिवसा, चांदूर रेल्वे, मोर्शी, दर्यापूर, चांदूर बाजार, धारणी या तालुक्यात सरपंच पदाची आरक्षण सोडत होणार आहे. तर चार फेब्रुवारीला नांदगाव खंडेश्वर, भातकुली, धामणगाव रेल्वे, वरुड, अंजनगाव सुर्जी, अचलपूर, चिखलदरा या तालुक्यातील सरपंच पदाची सोडत होणार आहे. तसेच महिला आरक्षण देखील एकाच वेळेस होणार आहे. सरपंच पदाचे आरक्षण तहसील स्तरावरून ईश्वर चिठ्ठीद्वारे होणार आहे. आठशे चाळीस पैकी दोनशे सत्याऐंशी ग्रामपंचायतीची निवडणूक येत्या काळात होणार आहे. त्यामधील सरपंच पदाची सोडत आगाऊ स्वरूपात दोन आणि चार फेब्रुवारीला होणार आहे, अशी माहिती निवडणूक उपजिल्हाधिकारी वर्षा पवार यांनी दिली आहे.
दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार एकवीस रोजी amravati जिल्ह्यातील एकूण पाचशे त्रेपन्न ग्रामपंचायतीची सार्वत्रिक निवडणुका पार पडलेल्या आहेत. यामध्ये निवडून आलेल्या सदस्यांमधून सरपंचाची निवड होणार आहे. याकरता सरपंच आरक्षण सोडत कार्यक्रम जिल्हाधिकारी कार्यालयाकडून देण्यात आलेला आहे. त्यानुसार तहसीलदार स्तरावर दिनांक दोन फेब्रुवारी तसेच चार फेब्रुवारी रोजी सरपंच आरक्षण सोडत amravati जिल्ह्यातील एकूण आठशे चाळीस ग्रामपंचायतीकरता होणार आहे. तहसीलदार यांना विविध प्रवर्गातील आरक्षणासह महिला आरक्षणची सोडत काढण्याबाबत प्राधिकृत करण्यात आलेले आहे. सोडतीनंतर पहिली सभा घेण्याबाबत देखील तहसीलदार यांना निर्देश देण्यात येणार आहे. प्रथम सभेमध्ये सरपंच आरक्षणाबाबत योग्य ती कार्यवाही तहसीलदार यांच्याकडून करण्यात येणार आहे.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.